Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
श्री संत श्रेष्ठ कान्हूराज महाराज पालखी सोहळा केंदूर येथून पंढरपूरकडे प्रस्थान. श्री संत श्रेष्ठ कान्हूराज महाराज पालखी सोहळ्याचे प्रस्थान. केंदूर येथून पंढरपूरकडे आज प्रस्थान. आदल्या दिवशी कान्हूराज महाराजांच्या देऊळवाड्यातून पालखी निघाल्यानंतर गावातून वाजत गाजत सायंकाळी श्री रामनवमी मंदिरात विसावली. दुसऱ्या दिवशी म्हणजे आज 26 रोजी सकाळी 9 वाजता पालखीचे प्रस्थान झालं. अतिशय भव्यदिव्य स्वरूपात बैलगाड्यांच्या मिरवणुकीनुसार व डीजेच्या स्वरात, टाळ गजरांच्या मृदुंग वादात संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणात न्हावून निघालं होतं. यावेळी राज्याचे मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या सुविद्य पत्नी सौ किरणताई वळसे पाटील, आंबेगाव तालुका मार्केट कमिटीचे माजी सभापती व शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे आंबेगाव प्रमुख श्री देवदत्त निकम, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ सविताबाई बगाटे, माजी उपसभापती सौ सविताताई पराड, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य नंदकुमार पिंगळे, युवा नेते प्रमोद पराड, केंदूरचे सरपंच श्री अमोल थिटे, माजी सरपंच सूर्यकांत थिटे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, माजी संचालक, विद्यमान संचालक, समस्त ग्रामस्थ, केंदूर व आजूबाजू परिसरातील सर्व वारकरी संप्रदायातील भाविक भक्त उपस्थित होते. या संपूर्ण पालखीची सजावट माजी ग्रामपंचायत सदस्य सतीश पऱ्हाड यांच्या कुटुंबाने केली होती. Maharashtra News Live साठी अथर्वराज तोडकर, केंदूर, शिक्रापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.